पती माझा आहे राजा, मी त्याची राणी. पती माझा राजा आहे, मी त्याची राणी. कुंकू माझ्या कंपाळावर चमके सोन्यावानी, चमके सोन्यावानी. पती माझा आहे राजा, मी ग त्याची राणी. पती माझा आहे राजा, मी ग त्याची राणी. कुंकू माझ्या कंपाळावर चमके सोन्यावानी, चमके सोन्यावानी, चमके सोन्यावानी. तुमचा तुम्हाला ठेवा शिणगार साज, सूर्याला दिपवणारा आहे कुंकुमाज. तुमचा तुम्हाला ठेवा शिणगार साज, सूर्याला दिपवणारा आहे कुंकुमाज. नटनही नाही मजला, नटनही नाही मजला, साधी राणी. कुंकू माझ्या कंपाळावर चमके सोन्यावानी, चमके सोन्यावानी, चमके सोन्यावानी, चमके सोन्यावानी. नशिबान वैभव मिळालं, झोपडीला मानते मी माझा माल. नशिबान वैभव मिळालं, झोपडीला मानते मी माझा माल. शिकले नाही मी काही, शिकले नाही मी काही, आहे मी अडाणी, आहे मी अडाणी. कुंकू माझ्या कंपाळावर चमके सोन्यावानी, चमके सोन्यावानी. कुंकू माझ्या कंपाळावर चमके सोन्यावानी, चमके सोन्यावानी. प्राणाहून प्रिय आहे माझा संसार, गुणवान लाभला ग माझ भरतार. प्राणाहून प्रिय आहे माझा संसार, गुणवान लाभला ग माझ भरतार. भलतच सांगू नका मजला काय कोणी, भलतच सांगू नका मज काय कोणी. कुंकू माझ्या कंपाळावर चमके सोन्यावानी, चमके सोन्यावानी. कुंकू माझ्या कंपाळावर सांगे चमके सोन्यावानी, चमके सोन्यावानी. महत्व जगाच्या सांगण्याला नाही, धन्यालाच मानिते मी माझं सर्व काही. महत्व जगाच्या सांगण्याला नाही, धन्यालाच मानते मी माझं सर्व काही. मंगेशा मंगेशा लिहितोय छान रमाईची गाणी. मंगेशा लिहितोय छान रमाईची गाणी. कुंकू माझ्या कंपाळावर चमके सोन्यावानी, चमके सोन्यावानी, चमके सोन्यावानी, चमके सोन्यावानी. पती माझा आहे राजा, मी ग त्याची राणी. पती माझा आहे राजा, मी ग त्याची राणी. कुंकू माझ्या कंपाळावर चमके सोन्यावानी, चमके सोन्यावानी, चमके सोन्यावानी, चमके सोन्यावानी, चमके सोन्यावानी. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल Buddhpahat आहे. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.